नमस्कार, तुम्ही पाहत आहात wireless marathi आणि आज आपल्यासोबत आहेत जीवन बर्गे. अं, तुमचं wireless मराठीमध्ये स्वागत आहे सर. अं, कारखानदारांसाठी आणि इचलकरंजीतल्या राजकारणाचं आणि समाजकारणाचा एक चांगला अभ्यास त्यांना आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अं, त्यांच्याकडून की विठ्ठल चोपडेंना त्यांनी अं, पाठिंबा का दिलेला आहे. अं, सर, अं, तुम्ही विठ्ठल चोपडेंना पाठिंबा द्यायचं नेमकं कारण काय आणि विठ्ठल चोपडेंच्यामध्ये असे काय गुण आहेत की तुम्ही त्यांना पाठिंबा देत आहे?
एकूण सध्याच्या आपल्या गावातलं राजकारण जर बघितलं तर पक्षीय असू दे, आयडिओलॉजी असू दे किंवा इतर काही घटक असू देत, या सगळ्याला काही धरबंद राहिलेलं नाही आहे. इकडून तिकडे उड्या मार मारणारे नेते आणि मग कार्यकर्ते असे संभ्रमात आहेत आणि एक ट्रेंड तयार झाला आहे की कार्यकर्त्याला गृहीत धरून राजकारण करायचा. कार्यकर्त्यांची अवस्था ती जनतेची आहे, कार्यकर्त्यांच्या पलीकडे जनतेला गृहीत धरून चालायचं राजकारण चालू आहे.
हां.
आता आवाडे साहेबांनी मागच्या वेळेस सांगितलं, चाळीस वर्ष झाली त्यांची सत्ता आहे इचलकरंजीत थोड्याफार फरकानं, पण ते आपल्या गावाला ते पाणी आणू शकले नाही. मागच्या तर पाच वर्ष ते एवढ्या जोरात बोलत होते ना प्रत्येक ठिकाणी, पाणी आणलो तर मीच आणणार, मीच आणणार.
हम्म.
मग आता आणणार तुम्ही नाही आहे आता, तर आता कोण आणणार हे आम्हाला सांगा ना तुम्ही.
हम्म. हां. अं, मग विठ्ठल चोपडे आणू शकतील पाणी?
एक हजार एक टक्के या गावाला पाणी गावाला जर आणणार तर विठ्ठल चोपडेच आणणार, हे आज माझ्याकडून लिहून घ्या. याचं कारण सांगतो तुम्हाला. विठ्ठल चोपडे ज्या वेळेला पाणी पुरवठ्याचे सभापती होते, एक साधे नगरसेवक आहेत, त्यांच्या भागातले गटरी रस्ते हे काय व्यवस्थित आहेत, लाईटची व्यवस्था व्यवस्थित आहे, हे काय असं असल्याशिवाय कोण पंधरा पंधरा वर्ष नगरसेवक निवडून येत नाही ना, त्यांना काय राजकीय वारसा नाही ना विठ्ठल चोपडेंच्या पाठीमागं.
हम्म.
तर असा जर नगरसेवक पाणी पुरवठा सभापती असताना आपल्या गावाला एक दिवसाआड व्यवस्थित एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या एक दिवसाआड व्यवस्थित पाणी पुरवठा संपूर्ण गावाला असं एकही दिवस चुकला नाही की त्यांनी पाणी पुरवठा व्यवस्था केली नाही आणि पाणी पुरवठ्याची व्यवस्था न करता तो माणूस रात्री झोपायला गेलाय असं कधी झालं नाही. त्या माणसाला कोरोना झाल्यावर सुद्धा चौदा चौदा दिवस क्वारंटाईन असताना सुद्धा त्यांनी तिथं बसून फोनवर व्हिडिओ कॉलवर बसून त्यांचा अभ्यास एवढा आहे की या गावातल्या पाण्याच्या टाक्या किती आहेत हे तर त्यांना माहीतच आहे, पण त्या टाक्या त्या भागातली टाकी किती वेळात भरती, ती किती वेळात रिकामी होती, या सगळ्याचा अभ्यास करून त्या याच्यापूर्वी एवढा अभ्यास कुणी केला नव्हता, अशी मांडणी कुणी केली नव्हती.
ते मग दोन दोन वेळा भरायची आणि मग ती दोन दोन वेळा रिकामी करायची. हे सगळं टायमिंग साधून गाव पातळीवरचं सगळं नियोजन करणारा ह्यो एक हुशार आणि अभ्यासू नगरसेवक आहे आणि या गावातल्या सगळ्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे.
बरं, हे झालं पाण्याचा विषय, त्यांना पाण्याच्या बद्दल माहिती आहे हे आपण मान्य करू. इचलकरंजीचे काही कारखानदारांचे प्रॉब्लेम आहेत, इलेक्ट्रिसिटीचं बिलचा विषय असेल किंवा काही सरकारकडून योजना आणायच्या असतील, जशा टफ योजना होती मध्ये किंवा इतर योजना होत्या, ह्या संदर्भात ते कसं काम करतील?
कारखानदार तर देशोधडीला लागलाय आणि साध्या यंत्रमाग धारकांना तर कोण वालीच नाही. जी पुढारी आहेत त्यांचेच आधुनिक यंत्रमाग यंत्रमाग आहेत, म्हणजे काम कोण करणार? आणि कुठलीही सत्ता आली तरी पुढे हीच मंडळी आहेत ज्याचे आधुनिक यंत्रमाग आहेत ना, तेच सांगायला आम्हाला की आम्ही साध्या मागाचं काम करणार आहे. हे मला हे हिशोबच कळत नाही की साध्या यंत्रमागधारकांचं काय करणार आहे आणि काय केलं.
हम्म.
गेले आम्ही आता दहा पंधरा वर्ष झालं जवळजवळ दहा
मग विठ्ठल चोपडे याच्यावर काय करतील का?
शंभर टक्के करणार आम्ही, त्यांच्याकडनं ते करून घेणार. हा मुळातच जनतेतला आमदार आहे हो.
बरं, काही कामगारांचे देखील इश्यू आहेत इचलकरंजीमध्ये.
आहेत ना कामगारांना आता एखादं जागा घ्यायची आणि घर बांधायची, किती अवघड प्रश्न आहे.
बरं,
त्यांच्यासाठी वेगळ्या अलॉटमेंट काय केली काय जागेची, समाज कल्याणमधून असेल, इतर बांधकाम विभागाकडून असेल, त्यांना जागा द्या, त्यांना छोटी छोटी घरं बांधून द्या.
समाज कल्याण मधनं काय असेल ते करणार. बरं, Okay okay. दुसरी गोष्ट, शिक्षण क्षेत्रातलं जर बघितलं आपण इचलकरंजीतल्या नगरपालिकेच्या शाळांची बिकट अवस्था आहे, सरकारी शाळांची बिकट अवस्था आहे, मग त्याच्याबद्दल काय ब्ल्यू प्रिंट किंवा असं काय प्लॅनिंग विठ्ठल चोपडेंनी केलेलं आहे का?
ही बिकट अवस्था म्हणताय ना शिक्षण व्यवस्थेची, कोण केले जर लक्षात घ्या. हे खाजगी शाळा ज्यांच्या आहेत ना, एक वेगळ्या पद्धतीचं षडयंत्र रचून या सगळ्या नगरपालिकेच्या शाळा आहेत ना, या जाणीवपूर्वक बंद पाडल्यात,
जाणीवपूर्वक बंद पाडलं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
जाणीवपूर्वक बंद पाडल्यात. आणि यांच्या या सगळ्या बंद पडलेल्या शाळा काही एक टोळक्याने या आपल्या ताब्यात घेतल्यात, या जनतेच्या शाळा. आणि त्या दोन दोन तीन तीन दहा दहा कोटीच्या इमारती आहेत त्या स्वतःच्या ताब्यात घेऊन तिथं आपल्या स्वतःची शिक्षण संस्था चालू करून हजारो रुपयांचं काय म्हणतो डोनेशन त्या विद्यार्थ्यांच्याकडून घेतलं जातंय. अरे आमच्या गावच्या गरीब मुलांना त्या शिक्षण संस्थांचा काय फायदा झालाय?
बरं, विठ्ठल चोपडे आल्यानंतर ही परिस्थिती सुधारेल?
शंभर टक्के सुधारणार. आम्ही सगळीच माणसं त्यांना जी जवळची आहे ना, जी कार्यकर्ते, मुळात गरीब घराण्यातला तो आहे, साधं कौलारू घर आहे, मी त्यांच्या घरात जाऊन रात्री बसू शकतो. तुमच्यासारखी सगळी नागरिक आहेत ना, गरीब श्रीमंत असू दे, कोणी त्यांना अप्रोच होऊ शकतो. रात्री बारा एकला सुद्धा त्यांच्या घरात जाऊन बसू शकतो, त्यांना गाडीवरून हात केलं तर थांबवून ते काम करू शकतो.
बरं, एक पाच गोष्टी असं विठ्ठल चोपडेंच्या सांगा शॉर्टमध्ये, न लेंदीमध्ये, की लोकांनी त्यांना आमदार करावं. पाच गोष्टी.
इचलकरंजीला पाणी दिले तर ते विठ्ठल चोपडेच देणार, ही झाली पहिली गोष्ट.
एक.
त्याच्याशी जोडून अजून एक सांगतो, इतर जे तीन म्हणजे तीन तिरंगी लढत आहे समजूया आपल्या इचलकरंजीमध्ये, तर या तिन्ही उमेदवारांना जनता चौकात बोलवा आणि विठ्ठल चोपडे जसं छाती टोपणे सांगतायत ना की मला जर तुम्ही आमदार केला तर सहा महिन्यात या इचलकरंजी गावाला पाणी देतो आणि मी जर दिलो नाही तर आमदारकीचा राजीनामा देतो.
हम्म. हम्म. ठीक आहे.
दुसऱ्या दोन्ही उमेदवारांनी हे आज जनता चौकामध्ये उभारून सांगावं की आम्ही राजीनामा देतो सहा महिन्यात.
तिसरा मुद्दा. हे झालं दोन मुद्दे. तिसरा मुद्दा.
तिसरा मुद्दा असा आहे की शिक्षण व्यवस्थेचा अतिशय वाईट आहे शिक्षण व्यवस्थेची आपल्या इथली अवस्था.
चौथा. चौथा मुद्दा.
शिक्षणाचं काय करणार आहे ते सांगतो. प्रत्येक ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत तिथं बसची व्यवस्था देणार आहे आम्ही.
बरं, चौथा मुद्दा काय असेल?
चौथा मुद्दा असा आहे की आपल्या इचलकरंजीतले रस्ते एवढे खराब आहेत, त्यांची अवस्था एवढी खराब आहे.
बरं, पाचवा मुद्दा काय असेल?
पाचवा मुद्दा आपल्या यंत्रमागधारकांचा आहे.
यंत्रमाग
यंत्रमागधारकांच्यासाठी भरीव काम आम्ही त्यांना त्यांच्या हाताला धरून
म्हणजे या पाच गोष्टींच्यावर लोकांनी विठ्ठल चोपडे आमदार करावा असं तुम्हाला म्हणायचं आहे.
करावं म्हणण्यापेक्षा करायचंच हे जनतेने ठरवलेलंच आहे.
बरं, चालेल. इचलकरंजीहून प्रवीण हंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.
धन्यवाद.